नमस्कार मित्रांनो, मी विशाल मासे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपला मराठमोळा यूट्यूब चॅनल प्रवास स्वप्नातलामध्ये. आणि आज आपण चाललेलो आहोत, काही महिन्यापूर्वी स्वामी समर्थांचं मठ भाविकांच्या दर्शनासाठी ओपन झालेलं आहे नालासोपारा वाघोली या गावामध्ये. आपल्याला आपण नालासोपाऱ्यावरून आलो. नालासोपारा ते वाघोली किमान सहा ते सात किलोमीटर अंतरावरती आहे. आणि आता आपण आलेलो आहोत वाघोली या गावामध्ये आणि तिथे त्यात आपल्याला एक एक तळं लागलं, खूप सुंदर आहे. आणि पहाटेचा जो व्ह्यू होता तर म्हटलं इथून ब्लॉगची सुरुवात करूया, एक प्रसन्न अशी ब्लॉगची सुरुवात. तर चला पाहू शकता माझ्या मागे, हे बघा इथे हे असं सुंदर खूप सकाळचं दृश्य आहे आणि इथूनच मन प्रसन्न असं झालं. आणि आपल्याला इथे आता पुढून आत जायचं आहे, तर तेच सुद्धा तुम्हाला दाखवतो. आणि आता चला पाहूया. आणि इथे माझ्या मागे पाहू शकता इथे झाडं आहेत, नारळाची झाडं आहेत आणि आपल्याला पुढे सुद्धा असंच काहीतरी बघायला भेटेल. तर जास्त उशीर न करता आपण निघूया स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी. श्री स्वामी समर्थ मित्रांनो. हा तलाव आहे आणि या तलावाच्याच जो सरळ रोड जातो त्याच रोडने आपल्याला पुढे जायचं आहे आणि पुढे वाघेश्वरी देवीचं मंदिर लागेल. आणि आपल्याला आतमध्ये इथे आल्यावरती प्रत्येक ठिकाणी मंदिराकडे जाण्याचा मार्ग दर्शवण्यात येतो. तर तुम्ही पाहिले असेल, बोर्ड दिसतात आपल्याला. आणि इथे आल्यानंतर आपल्याला असं वाटतं की आपण गावी आलो आहे आणि खूप मस्त वातावरण आहे गावच्यासारखं. त्याच्यामुळे शहरामध्ये गावाची फिलिंग येणं खूप अमेझिंग आणि भारी आहे. तर पाहूया आता आपण जाऊन इच्छापूर्ती गणपती बाप्पाचं मंदिर आणि स्वामी समर्थांचं मठ. हा राईट. आणि हे बघा इथे एक यशवंत वेलनेस सेंटर आहे, लँडमार्क म्हणून आपण तुम्ही हे सुद्धा सांगू शकता. आणि हे बघा इथे लिहिलेलं आहे स्वामी समर्थ मठ फुलारे वाघोली. तर चला जाऊया आतमध्ये आपण.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आपण पोचलेलो आहोत श्री स्वामी समर्थाच्या मठाच्या आवारात पोचलेलो आहोत आणि खूप मस्त वाटलं. इकडचा रस्ता वगैरे खूप खूप अप्रतिम आणि खूप सुंदर आहे. छोटासा रस्ता वळणाचा आणि आपल्याला असंच भास वाटला की आपण गावी चाललेलो आहोत. जसे गावचे रस्ते असतात, दोन्ही बाजूला झाडी असतात, तर आपल्याला मुंबईमध्ये राहूनसुद्धा गावाची फिलिंग येऊ शकते. तर हे असं ठिकाण आहे वाघोली. तर चला पाहूया आपण स्वामी समर्थांचा मठ. आणि आतमध्ये आल्यावरती आपल्याला इथे पार्किंगसाठी जागा पाहायला मिळते. तरी इथे पार्किंग आहे आणि आपण आलेलो तो हा रोड. तर आपली गाडी तिथे पार्किंग केलेली आहे. तर चला, आणि आपल्याला समोरच पाहायला मिळतं ते श्री स्वामी समर्थांचं मठ. तर मित्रांनो, हे पाहू शकतो आपण, हे स्वामी समर्थांचं मठ आहे आणि मठाच्या शेजारी खूप प्रसिद्ध असणारं इच्छापूर्ती गणपती मंदिर आहे. याचं वैशिष्ट्य असं आहे की हे मंदिर जमिनीखाली आहे. बारा ते पंधरा फूट हे जमिनीखाली मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. तर चला पहिला जाऊन बाप्पाचं दर्शन घेऊया आणि मग आपण स्वामींचे दर्शन घेऊ. काय बोलतो? तर चला आतमध्ये प्रवेश करूया. बाहेर काढतात. आणि आतमध्ये प्रवेश करण्याच्या पहिल्याच आपल्याला दरवाजावरती स्वामींचं वाक्य पाहायला मिळतं, हम गया नहीं जिंदा है.
श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आपल्याला स्वामी जप करायचा असेल तर आपल्याला इथे जपमाळ आपल्याला इथे पाहायला मिळते. आणि बरेच भाविक गुरुवार असल्यामुळे स्वामींच्या दर्शनाला आलेले आहेत. आणि इथे आपल्याला बाबाचा पलंग जसं अक्कलकोटमध्ये आहे की स्वामी समर्थ ज्या पलंगावरती विश्राम करत असेल त्याच प्रकारे आपल्याला हा इथे पाहायला मिळतो. आणि त्यासोबत आपल्याला स्वामींच्या पादुका देखील त्यांचं दर्शनसुद्धा इथे आपल्याला होतं. आणि दर्शन करत असताना एक मागे प्रतिमा आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हे वाक्य आपल्याला कधीच खचू देत नाही. आणि प्रत्येक संकटात उभारी देणारे वाक्य, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपलं फायनली दर्शन झालेलं आहे. खूप छान प्रकारे दर्शन झालेलं आहे. पहाटेपासून इथे स्वामी भक्तांची गर्दी वाढलेली आहे, परंतु इथे खूप चांगली शिस्त आणि भाविकांचं दर्शन करण्यासाठी आपल्याला उत्तम असं पाहायला मिळालं. कारण का किती जरी गर्दी झाली तरी दर्शन खूप उत्तम प्रकारे झालं. स्वामींच्या चरणाशी माथा टेकून आपल्या दिवसाची सुरुवात झाली. तर खूप मन प्रसन्न वाटतंय. आणि पाहू शकतो आपण मंदिराचं जे मठाचं जे बांधकाम आहे ते आपल्या कोकणामध्ये वापरला जाणारा जांभा दगड असतो, त्या जांभा दगडाचा वापर करून हे स्वामी समर्थांचं मठ उभा केलेलं आहे. तर खूप पाहण्यासाठी मस्त वाटतं. आणि इथे आल्यावरती आपल्याला एक आपल्या कोकणाचा सुद्धा भास होतो की खरंच हे मंदिर कोकणात आहे असं आपल्याला वाटतं. आणि ह्या मंदिराच्या परिसरामध्ये असणारे हे हिरवळ, ही झाडं खूप अजूनही मंदिराची शोभा वाढवतात, ह्या मठाची शोभा वाढवतात. तर इकडे बाजूला असणारं इच्छापूर्ती गणपतीचं सुद्धा आपण दर्शन घेतलेलं आहे. सूर्यनारायणाचं सुद्धा दर्शन झालेलं आहे मित्रांनो. आणि इथे पाहू शकतो आपण बाळूमामाचं बाळूमामाची मूर्ती आहे, विठू रखमाईची मूर्ती आपल्याला इथे पाहायला भेटते. फुलांची झाडं लावलेली आहेत आणि इथे आपल्याला बैलगाडी पाहायला मिळते. तर कोण कोण लहानपणी या बैलगाडीमध्ये बसलं त्याने कमेंट करून नक्कीच सांगा. खूप मजा येते बैलगाडीमध्ये. आत्ता आपल्याला सध्या गावाकडे ही बैलगाडी खूप कमी प्रमाणात पाहायला मिळते. आणि इथे हे केलेलं आहे सेल्फी पॉईंट तयार, येणाऱ्या सर्व स्वामी भक्तांना फोटो काढण्यासाठी सेल्फी पॉईंट तयार केलेले आहेत. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आता आपण मठामध्ये आलेलो आणि आपल्याला इथे मठामध्ये ज्यांनी हे मठ उभारलं ते स्वामी भक्त जयवंत नाईक आपल्या सोबत आहेत. तर हे मठ उ कसं उभारलं, ह्या मठामागची थोडीफार थोडाफार इतिहास किंवा स्वामी भक्तांची जी इच्छा असते ते आता आपण नाईक साहेबांना विचारू. तर नाईक साहेब, तुम्ही सांगा की.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. हा मठ दोन ऑक्टोबरला दसऱ्याच्या दिवशी ओपनिंग झाला या वर्षीच आणि साधारणतः अठ्ठावीस दिवसात या मठाची उभारणी झालेली आहे. मठाचा हॉल अगोदर होता आणि जेव्हा मनात आलं, मुलींनी आग्रह केला भाग्यश्री नाईकने, त्यावेळेला आम्ही फॅमिलीवर डिस्कस करून ह्या मठाची स्थापना करण्याचं ठरवलं. ही मूर्ती जी आहे ती पंढरपूर आणि अक्कलकोटच्या दरम्यान जागा आहे तिथून आणलेली आहे. अक्कलकोटवरून यांच्या पादुका आणलेल्या आहेत आणि स्वामींचा विश्रांतीचा जो पलंग आहे तो पण तुम्ही बघितला असेल, ज्या ठिकाणी स्वामींचं विश्रांती स्थान आहे.
हो हो
आणि हा मठाचं वैशिष्ट्य असं आहे की हे कोकणातल्या चिरा दगडाने बनवलेलं आहे. जो चिरा दगड जो असतो तो कोकणातच मिळतो आणि त्याची उत्तम बांधणी अगोदर आम्ही कोकणातूनच कारागीर आणून बांधलेला आहे.
हो
आणि ह्या मठाच्या आवारामध्ये तुम्ही बघत असाल तर आम्ही छोटीशी गोशाळा केलेली आहे.
आणि आदमापूरहून मेंढी माऊली आणली, जी बाळूमामाला प्रिय अशी मेंढी आहे, ती पण इथे आणलेली आहे.
हो
बाळूमामाचं पण छोटंसं जे आपण म्हणतो ते मंदिर इथे आहे आणि मोठं मंदिर इथूनच एक किलोमीटर अंतरावर शनिदेवाचं मंदिर आणि बाळूमामाचं मंदिर हे इथून एक किलोमीटरवर आहे. तुम्हाला वेळ मिळाला तर तुम्ही जावा, अवश्य तिथे भेट द्यावा. ते मंदिर दोन हजार दहा साली झालेलं आहे शनिदेवाचं आणि दोन हजार तेवीसला झालेलं आहे बाळूमामाचं.
हो नक्कीच.
आणि आता हे बघताय तुम्ही ना, ते अंडरग्राऊंड गणपती मंदिर आहे जे भूमिगत आहे आणि पंधरा फूट जमिनीच्या खाली आहे. ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की हे पूर्ण लाकडामध्ये बांधलेलं आहे आतमधून आणि हे पंधरा फूट खोल असल्यामुळे ह्याच्यामध्ये जे काही ध्यानधारणा करता येते, चांगले लोक चांगली इच्छा प्रकट करतात, त्यांच्या इच्छा पुऱ्या होतात असं भक्तांचं म्हणणं असल्यामुळे या गणपतीचं नाव इच्छापूर्ती गणपती पडलेलं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट की या येणाऱ्या एक तारखेला या मंदिराला पंचवीस वर्ष कंप्लीट होतात. तर मी सर्व व्ह्युअर्सना सांगेन की ज्या वेळेला तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा अवश्य या भेटीला या. आणि एक तारखेला तर अवश्य आहे, अवश्य एक तारखेला आम्ही छप्पन भोगचा प्रसाद जो असतो त्याचं आयोजन केलेलं आहे आणि त्यामध्ये भक्तांनी स्वतःनी भाग घेऊ शकतात असं आम्ही त्याच्यात आग्रह धरलेला आहे. आणि त्यासाठी जर कोणाला फोन करायचा असेल तर माझ्या फोनवर फोन करू शकतात. माझा नंबर आहे nine zero double one double six double seven double eight. तर ते कॉन्टॅक्ट करून येऊ शकतात. आणि त्यावेळी आम्ही महाआरती घेणार आहोत दुपारची बारा वाजताची. संध्याकाळीसुद्धा आरती आहे, त्याच्यामध्ये पण लोक भाग घेऊ शकतात. त्याच्यानंतर भंडाऱ्याचं पण आयोजन केलेलं आहे दुपारी आणि संध्याकाळी त्या जो भंड भोग चढवला आहे तो लोकांना आपण वितरित करणार आहोत. श्री स्वामी समर्थ.
आणि हे माझ्या मागे पाहताय तुम्ही, तर इथे महाप्रसादालय उभारणी चालू आहे. तर हे सुद्धा काम काही थोड्या दिवसातच पूर्ण होईल. आणि चला आपण पाहूया इथे असलेली गौशाळा. तर मित्रांनो, इथे गौशाळा ओपन केलेली आहे. इथे गौमातेचं दर्शन सुद्धा होतं. तर आणि इथे बोर्ड लागलेला आहे आपल्याला. इथून जो मार्ग जातो तो स्वयंभू महादेवाचे मंदिर आहे. तर चला जाऊन महादेवाचं दर्शन सुद्धा घेऊ. तर इथे आपल्याला सर्व पाळणे भेटतात. पा आणि एका साईडला पूर्ण सेल्फी पॉईंट तयार केलेला आहे, बैलगाडा शर्यत. इथे सेल्फी पॉईंटसुद्धा बनवले गेले आहेत.
इसलिए ध्यान रखने का रहता है.
बैलगाडी. आणि त्या साईडला पूर्ण प्ले ग्राउंड तयार केला आहे. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, जर तुम्हाला या मठामध्ये यायचं असेल तर तुम्हाला नालासोपारावरून बस किंवा ऑटोने येऊ शकता. तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस देतो, तर जाऊन डिस्क्रिप्शनमध्ये चेक करा आणि कमेंटमध्ये नक्कीच लिहा श्री स्वामी समर्थ. बरेच ठिकाणी फिरतो, बरेच ठिकाणी व्लॉग बनवतो, परंतु मठामध्ये किंवा मंदिरामध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा खरंच एक वेगळी एनर्जी भेटते. एक वेगळं वातावरण असतं तिकडचं, प्रसन्नमय वातावरण आणि दररोज जगण्यासाठी आपल्याला लागणारी एक ऊर्जा असते ती या मठामध्ये मिळते. तर खूप भारी वाटलं. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला फॉलो नक्की करा. श्री स्वामी समर्थ. भेटू एक पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये.